आज 67 पासून तर आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका, खासदारकी असेल, आमदारकी असेल, आज महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. 288च्या जवळजवळ 16%, 16%, 10.20 आणि 6.13, जवळजवळ 16.33, 16.33 म्हणजे अनुसूचित जाती अधिक नवबौद्ध यांची संख्या महाराष्ट्रामध्ये 16%पेक्षा जास्त आहे. पण ती 16.5%पेक्षा जास्त नसल्यामुळे त्याचा 17% होत नाही. 16%, 16%ने इथल्या राज्यघटनेचं, भारतीय राज्यघटनेचं कलम काय सांगते की लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्हाला लोकप्रतिनिधित्वाची संधी पाहिजे विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये. महाराष्ट्रामध्ये आज किती जागा आहेत? 288. 288 पैकी 16% किती होतात? 47. आज किती आहेत? 29. 18 जागा कमी आहेत. कुणाच्या कमी आहेत? ज्या कमी आहेत त्या कुणाच्या आहेत? धर्मांतरित बांधवांच्या कमी आहेत. बोलला का एखादा दलितांचा नेता? अरे इथे आमच्या वस्तीमध्ये, वार्डामध्ये, गल्लीमध्ये रस्त्याचा 2-5 लाखाचा निधी कमी आला तर आम्ही अख्खी गल्ली डोक्यावर घेतो, सभागृहामध्ये आंदोलन करतोय. अरे इथं तो तुमच्या 67 पासून स्वतंत्र भारताच्या जवळजवळ सुरुवातीपासूनच आजपर्यंत तुमच्या एका निवडणुकीमध्ये 18, तर अशा किती निवडणुका, किती लोक वंचित राहिले सत्तेपासून? जा आणि तुमच्या घराघराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला राज्यकर्ते जमात बनायचं आहे. हे बाबासाहेबांनी सांगितलं ना, का तुम्हाला एकट्यालाच फक्त सत्ता पाहिजे एवढं सांगितलं? आणि म्हणून समाजात तेढ नाही. मांगाची चळवळ कोणाच्याच विरोधातली नाही. मांगाची चळवळ लहुजी शक्ती सेनेची चळवळ गोपले साहेबांच्या आशीर्वादानं अनुसूचित जाती संवर्गाच्या अस्तित्वाची आणि न्यायाची आणि हक्काची लढाई आहे, हे मला तुम्हाला छाती टोकपणानं या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नमूद केलं.